395 रुपये हमें. चलो ये बोलो 300 रुपये, 300, 301, 5, 305, 6, 11, 325 रुपये, 325, 326, 330 रुपये, 1, 332, 35, 335 रुपये, 36, 37, 334, 38, 39, 339 रुपये झाले.
339 गेलेलं आहे या ठिकाणी. काय भाव गेला आहे?
200.
339 गेलं आहे या ठिकाणी, पाहू शकता आपण.
230 रुपये, 31, 231, 32, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 37, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 59, 59 रुपया. 400 रुपये, 400, 401, 401, 402, 402 रुपये, 11, 411 रुपये, 12, 412, 13, 15, 415 रुपये, 16, 417, 417 रुपये, 17, 417, 18, 419, 421, 421 रुपये, 425 रुपये, 26, 426, 427, 28, 428, 29, 430, 430 रुपये, ते 431, 432, 432 रुपये, 33, 33 रुपये, 34, 435, 435 रुपये, 35, 36, 436, 37, 437 रुपये.
पाहू शकता या ठिकाणी 437 रुपये कांदे गेले. काय भाव गेले? 437 गेलंय. पाहताय हे समोर दिसतंय ते 437 गेलंय. खूपच उत्तम दर्जाचं कांदा आहे. हे पाहू शकता 437 रुपये गेलेलं आहे.
अरे तुम्ही चार जण राहणार, चार जण राहणार तर राव कांदा फोटो एक जण आहे.
काय भाव गेलं काका हे? पाहू 343 रुपये गेलेलं आहे.
343.
कांद्याची क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी. खूपच चांगल्या पद्धतीचं कांदा आहे, तरी पण 343 रुपये गेलेलं आहे. काय भाव गेलाय? 350 का?
405, 405 रुपये, 6, 407, 9, 410, 410 रुपयाचा 11, 412, 412 रुपये, 12, 13, 414, 414 रुपये रवाना. 350, 350 रुपये, 51 रुपये, 60, 360 रुपये,
काय भाव गेलं? 360 रुपये गेलंय. पाहू शकता या ठिकाणी
375, 76, 376 रुपये, 380 रुपये, 81, 381, 381 रुपये, 82, 382, 85, 386, 87, 88, 89, 390, 390, 91, 391, 92, 392, 393, 94, 394, 395, 96, 396.
396 रुपये गेलं या ठिकाणी पाहायला मिळतंय आपल्याला. काय भाव गेला?
काय भाऊ? 0898 MH 41. सिटी काटा कर सिटी याले 100 रुपये खाली करा, 100 रुपये खाली करा.
पाहू शकता या ठिकाणी 396 रुपये कांदा गेलेला आहे. एकदम चांगल्या प्रतीचा कांदा आहे.
380 85
396 रुपये गेलंय. पाहताय तुम्ही या ठिकाणी.
192 95 196 196.
काय भाव गेलाय पाहू. या ठिकाणी हे कांदा 191 रुपये गेलंय फक्त. पाहू शकता, राजेंद्र ट्रेडिंग कंपनीने या ठिकाणी खरेदी केलंय. 340 रुपये गेलंय.
350 352, 352 रुपये, 52, 53, 55, 355, 356, 57, 357, 358, 59, 359, 360, 361 रुपये, 61 आर्या.
361 रुपये गेलंय. पाहायला मिळतंय आपल्याला, चांगलं आहे, पण बाजारभाव खूपच कमी.
385, 87, 88, 89, 90, 91, 392, 95, 396,
पाहू शकता या ठिकाणी 361 गेलंय. काय भाव गेला हो? काय भाव गेला? 408 रुपये गेलं या ठिकाणी. पाहू शकता हे पण.
5, 305 रुपये, 5, 305 रुपये,
हे पाहू शकता गोल्टी या ठिकाणी 305 रुपये गेलेली आहे.
400, 401, 402, 402 रुपये, 2, 403, 404, 404 रुपये, 5, 406, 406 रुपये, 7, 407, 408, 9, 409 रुपये, 410 रुपये, 11, 411 रुपये, 12, 15, 415, 16, 17, 417, 418, 21, 421 रुपये, 21, हाँ, 421 रुपये हिरा.
431 रुपये गेलंय. 431 गेलं, 431. पाहू द्या एक मिनिट. 421 रुपये गेलंय. उत्तम दर्जाचं कांदा या ठिकाणी पाहायला मिळतोय.
355, 56, 356 रुपये, 57, 360, 61, 361 रुपये, 70,
काय भाव गया?
355.
355 गेलंय.
376 रुपये, 77, 78, 79, 80, 381, 382, 382, 383, 84, 384, 85, 385 रुपये, 85, 80, 87, 88, 388 रुपये, 88 बालाजी.
मी रन ना मग टाळेल जाऊ.
388 रुपये गेलं हे, पाहू शकता. खूपच छान कांदा आहे. 388 रुपये गेलं आहे. पाहायला मिळतं आपल्याला. चांगलं कांदा गोल्टीचं होतं, पण भाव कमी.
362, 70, 3 71, 72, 72, 372 रुपये, 72, 72 बालाजी. 280, 300 रुपये, 300, 301, 301, 11, 325, 325 रुपये, 25, 26, 326 रुपये कडे.
काय भाव गेला? 326 गेलाय.
सिद्धी काटा कर भाई, सिद्धी काटा. हा.